नमस्कार, मी तेजस्विनी भिलारे. मी अ, पाचगणी महाबळेश्वरला असते. माझ्या शाळा आहेत आणि अम, प्रभातचं आणि आमचं नातं फार पूर्वीपासून आहे. तर सर्वप्रथम सातारा अ, प्रभातच्या वर्धापन दिनानिमित्त, सातव्या वर्धापन दिन दिनानिमित्त शुभेच्छा देते. आणि अम, प्रभात हा जो दैनिक आहे ना, हा तळागाळात पोचला आहे. म्हणजे जेवढ्या काही बातम्या आता देशपातळीवर न्यायचं काम कोण करत असेल तर ते प्रभात करतं आहे. त्यानंतर डिजिटल मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, ह्याच्यामधनं आम्हाला अनेक बातम्या कळतात आणि अनेक ठिकाणी आम्ही पोहोचतो, म्हणजे तुम्ही लोकं पोहोचताय. आणि अर्थातच अम, आमचे महेश ननावरे सर ह्याच्यामध्ये आहेत, जे पत्रकार म्हणून तुमच्या ह्याच्यामध्ये काम करतात आणि प्लस तुमची प्रभातची टीम ही अतिशय उत्कृष्ट काम करते. सो जनसामान्यापर्यंत पोहोचायचं काम त्यांनी केलं आहे. सो त्यामुळे मला त्यांना खरं तर शुभेच्छा पण द्यायच्या आहेत आणि मला अतिशय आनंद होतो आहे की मी त्यांच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त इथे येते. दरवर्षी येते, ह्या वर्षी आले, पुढच्या वर्षी अजून येणार आहे. आणि मला इथं बोलवल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद. Thank you.